शेतकरी मित्रांनो, राम राम, नमस्कार. राज्यातील कापूस शेतकऱ्यांना मोठा दिलासा. होय शेतकरी मित्रांनो, कापसाच्या बाजारभावात भरपूर ठिकाणी आता सर्वत्र वाढ होताना दिसत आहे. परंतु काय फायदा, बहुतांश शेतकऱ्याचा कापूस हा विक्री झालेला आहे. आता फक्त मोजक्या शेतकऱ्याकडे कापूस शिल्लक असतानाचे चित्र आपल्याला बघायला मिळत आहे. चला तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ ताजे कापसाचे बाजारभाव. विनंती आहे, नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, पूर्ण व्हिडिओ बघा. सर्वत्र बाजार समितीचे भाव सांगतो. मित्रांनो, सेलू परभणी खाजगी बाजारात जास्तीत जास्त कापसाला 7421चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर पांढरकवडा यवतमाळ खाजगी बाजारात जास्तीत जास्त कापसाला 7400 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती बीड तालुका धारूर या ठिकाणी 7400 रुपये हा खाजगी बाजारात जास्तीत जास्त दर मिळताना दिसत आहे. तर अमरावती या ठिकाणी 105 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7500 रुपयापर्यंतचा भाव झालेला आहे. त्यानंतर मित्रांनो, सावनेर 4100 क्विंटल कापसाची आवक होऊन या ठिकाणी कापसाला जास्तीत जास्त 7025 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, राळेगाव 4000 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7485 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, भद्रावती 635 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7275चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती घाटंजी 2900 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7100चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, देऊळगाव राजा 600 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7550चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती काटोल 128 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7050चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, वर्धा 4200 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7421 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती सिंदी सेलू 2060 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7455चा दर मिळताना दिसत आहे. तर मानवत बाजार समितीमध्ये सर्वात जास्त 7735चा भाव मिळताना दिसत आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, एवढीसाठी धन्यवाद.